वसमत तालुक्यातील मुरुंबा गावातील नागरिकांनी दिनांक 20 ऑगस्ट रोजी उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे निवेदन दिले. निवेदनाची प्रमुख मागणी अशी की वसमत तालुक्यातील मुरुंबा गावातील ग्रामपंचायत वार्ड क्रमांक 1 मधील रस्त्यावर केलेले अतिक्रमण हटवण्याबाबत उपविभागीय अधिकारी कार्यालय वसमत आपल्या सेवेत निवेदन सादर करण्यात येते की आम्ही सर्व मुरुंबा गावातील नागरिक, तालुका वसमत, जिल्हा हिंगोलीतील रहिवासी असून सदरील वसाहतीमध्ये बहुतांश व्यक्ती मागासवर्गीय कुटुंबाचे असून मोजे मुरुंबा बुद्रुक या गावातील वार्ड क्रमांक 1 मधील रोडवर केलेल्या अतिक्रमणामुळे तेथील रहिवासी, शाळकरी विद्यार्थी, वयोवृद्ध, ज्येष्ठ नागरिक, अपंग इत्यादी लोकांना वहिवाटीकरता अत्यंत नाहक त्रास होत आहे. सदरील रस्त्याने ऑटोरिक्षा, ॲम्ब्युलन्ससारखी वाहने येण्याकरता अत्यंत त्रास होत असल्यामुळे सदरील वार्ड क्रमांक 1 मधील अतिक्रमण तात्काळ काढून सदरील रस्ता येण्या जाण्यासाठी खुला करून द्यावा. तसेच वार्ड क्रमांक मधील बऱ्याच प्रमाणात अपघात होत आहेत. तेथे असणाऱ्या नागरिकांनी जाणीवपूर्वक रस्त्यालगत फार मोठे प्रमाणात खड्डे केले असून त्या खड्ड्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत, जेणेकरून तिथे एखाद्याचा मृत्यू होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे वार्ड क्रमांक 1 मधील रस्त्यावर केलेले अतिक्रमण काढून व रस्त्यावर केलेले खड्डे तात्काळ बुजवण्यात यावे. तरी साहेबांनी आमच्या निवेदनाची दखल घेऊन अतिक्रमण काढून रहदारीसाठी रस्ता मोकळा करून द्यावा, नाहीतर आमची मागणी मान्य न झाल्यास आपल्या कार्यालयासमोर आमरण उपोषणात बसावे लागणार, असा इशारा या निवेदनावर दिला आहे. या निवेदनावर स्वाक्षरी दैवशाला तात्याराव जोगदंड, अनिताबाई जोगदंड, अंजनाबाई जोगदंड, रुक्मिणबाई चमकुरे, सुवर्णाबाई कसारे, वंदनाबाई कदम, करुणाबाई जोगदंड व इतरही महिला पुरुषांच्या या निवेदनावर स्वाक्षरी आहेत. समृद्धी मराठीसाठी वसमतवरून सुमेध मस्की.
त्या रस्त्यावरील पारंपरिक रस्त्यावर अतिक्रमण केलेले आहे. ते अतिक्रमण हटवण्याबाबत आम्ही उपविभागीय अधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि ते निवेदन त्यांनी स्वीकारलेलं आहे आणि आता आम्हाला पुढील कारवाई करतो असे त्यांनी सांगितलेले आहे.
निवेदनाची प्रमुख मागणी काय होती?
रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्याबाबत.
तुमच्या रस्त्यावर अतिक्रमण कोणी केलेलं आहे?
सुशीलबाई विश्वनाथ खंदारे यांनी केलेले आहे आणि ते म्हणायला गेलं तर कोणी विचारायला गेलं तर जा म्हणते, काय करायचे ते करा, मी हटवणार नाही, इथून रस्तासुद्धा देणार नाही.
याच्या तुम्ही ग्रामसेवक, सरपंच यांना तुम्ही तक्रार निवेदन काय दिलेलं आहे का?
हो, दिलेले आहे. त्यानं आतापर्यंत कुठली ॲक्शन घेतलेली नाही आणि ते ग्रामसेवकाने एक नोटीस लावली, कारवाई चालू आहे असे म्हणत आहे.
अजून आपल्यासोबत काही महिला मंडळ आहे. मावशी, आज आपण निवेदन दिलेलं आहे, काय मागणी होती, काय सांगा?
काय नाही, आम्हाला रस्त्याचीच पाहिजे अडचण आहे. आमचे लग्न झाले तसे ते रोड आहे ना, ती बाय म्हणाली पाऊल वाटे सोडत नाही म्हणाली, काचा रोड आहे.
नेमका हा रोड ग्रामपंचायतचा आहे का कोणता आहे?
ग्रामपंचायत, मग ती नाही म्हणाली.
किती दिवसापासून तुमचं हे अतिक्रमण केलेलं आहे?
या 2 वर्षापासून.
असं. याच्या आधी तुमचा रस्ता होता म्हणा?
हा, होता रस्ता.
बरोबर.
आता तिनं या 2 वर्षात चकच अडवल्या. आमचे घर घरकुल आले, आम्ही सगळं मटेरियल आणलं आणि आता काहीच येईना, मोटरसायकल सुद्धा येईल.
म्हणजे तुम्हाला त्या रस्त्यावर म्हणजे रस्ता नसल्यामुळे नाहक त्रास होत आहे.
हो.
असं आहे. आणखी आपल्यासोबत काही महिला मंडळ आहे. मावशी, निवेदन दिले, काय मागणी होती, काय?
तिथून यायला झाले दारा झाल्या कोणत्या अंघोळ गाड्या
ना लालपर्यंत पेशंट आला, डिलिव्हरी पेशंट आला, वाहन नाही जाईना. याचा त्रास आहे आम्हाला.
अजून आपल्यासोबत काही महिला मंडळ आलेले आहे. आज तुम्ही निवेदन दिलेलं आहे, काय मागणी होती, काय सांगा?
आम्हाला रस्ता पाहिजे. आमचं वाटेवर घर बांधलेलं आहे.
तुमचं नाव, तुमचं गाव?
आमचं गाव सवर्णा, गाव मुरुंबा.
तुमचं नाव? काय मागणी होती?
आमची मागणी आहे की ते घर काढायचं, आम्हाला रस्ता करून द्यायचा.
हा रस्ता किती दिवसापासून तुमचा अतिक्रमण केलेलं आहे?
या वर्षामध्ये लय केलाय, पहिला नव्हता.
पहिला तुम्हाला आधी रस्ता होता का?
आधी रस्ता होता, आता लय केलाय. आता सगळ्या वाटामध्ये बांधले, लेकर बाळ आमचे सगळे पडायले सगळे.
बरं, तुमची मागणी मान्य झाल्यास तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
उपोषणला बसणार मग आम्ही.